खरं तर काल आठवले साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की आपण महायुतीच्या माध्यमातून येणारी निवडणूक लढवायची आहे, पण ज्या ठिकाणी जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला वाटा जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करा.
प्रमोदजी, आज सायंकाळी चार वाजता निवडणूक घोषित होण्याची मोठी शक्यता आहे पत्रकार परिषद आहे आयोगाची. असं समजूया निवडणूक घोषित झाल्या असं काय आपण खोपोलीच्या बाबतीत बोलूया. तुम्ही जिल्ह्याचे आरपीआयचे युवकचे अध्यक्ष आहात. आरपीआय आज कोणासोबत आहे? आम्हाला वेगवेगळ्या चर्चा असतात. आरपीआय शिंदे गटासोबत आहे, आरपीआय महाराष्ट्राच्या बाहेर पडलेली आहे, आरपीआय राष्ट्रवादीसोबत आहे, पण आरपीआय नक्की कोणासोबत आहे यावेळी?
नमस्कार. खरं तर आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकाचं बिलकुल वाजू लागलेलं आहे. खरं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका अशी आहे की आम्ही ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढणार आहोत. आम्ही भविष्यात कोणासोबत जाऊ, कोणासोबत राहू, हा पूर्ण जो निर्णय आहे ती आमची वरिष्ठ कमिटी आहे, म्हणजे आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील, कोकण प्रांताचे अध्यक्ष असतील आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असतील, वरिष्ठ पातळीवर हा निर्णय ते योग्य पद्धतीने हाताळतील असं मला वाटतं.
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण बघायला गेलं तर महायुतीच्या माध्यमातून आरपीआय ची ताकद होती, त्या आमदारांना उपयोग उपयोगी देखील आहे. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, या सगळ्यांनी आमदारांनी ताकदीने काम केलं. अख्ख्या जिल्ह्यामध्ये आरपीआय सोबत होती, इकडे लोकसभेला देखील सोबत होती, तर तटकरे साहेबांसोबत, इकडे बारणे साहेबांसोबत होती. प्रत्येक वेळी आरपीआय सोबत राहते. आरपीआयची ताकद वापरून घ्यायची, पण आरपीआयला जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा मात्र कुठेतरी हात आखडता घेतला जातो. हे कार्यकर्त्यांना पटतं का? तुम्ही कार्यकर्ता म्हणून काय सांगता?
ना, आपला प्रश्न अतिशय योग्य पद्धतीने आपण विचारला आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते अतिशय जोमाने चांगल्या पद्धतीने काम करत असतात. म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये जरी तुम्ही पाहिलं असेल ती निर्णायक जी मतं होती ती निर्णायक मतं ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची होती आणि त्याचा स्थानिक आमदार जे आपले महेंद्र थोरे साहेब त्यांना त्याचा प्रचंड प्रमाणात फायदा झाला. तसंच विशेष म्हणजे त्या त्यांच्या प्रचारासाठी सन्माननीय रामदासजी आठवले साहेब देखील आले होते आणि त्यांचा देखील त्या सभेचा देखील त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि जे स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतील, जिथं आरक्षण असतील, त्या ठिकाणच्या मित्रपक्षांच्या जागा रिपब्लिकन पार्टी ऑफला सोडाव्यात ही आमची ठामपणे भूमिका आहे. अन्यथा आम्हाला देखील वेगळ्या पद्धतीने विचार करता येऊ शकतो, हे मी तुम्हाला आपल्या माध्यमातून सांगतो.
निवडणुकीचं प्रचंड वातावरण आहे, सगळे पक्ष कामाला लागलेले आहेत. अशा कुठल्या तुम्हाला कुठल्या पक्षाची ऑफर आहे का? महायुती म्हणून एकत्र तुम्ही बसलात का अद्याप अद्यापर्यंत?
खरं तर खोपोली शहरामध्ये आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतो. आमच्या खोपोली शहराचे शहराध्यक्ष नितीन जी वाघमारे असतील, आमचे युवकांचे अध्यक्ष रुपेशजी रुपवते असतील आणि आमच्या शिलफाटा प्रभाग क्रमांक दहा मध्ये जे आमचे कार्यकर्ते अरुणजी सदाफुले असतील, प्रवीणजी महाडिक असतील, सिद्धार्थजी गायकवाड असतील, राजेशजी पवार असेल आणि जे आमचे जे कार्यकर्ते आहेत आणि तरुण पिढीमधले कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने मतदारसंघामध्ये ते काम करत असतात. त्याच्यामुळे ही निवडणूक जी खोपोली शहरामध्ये आम्ही निदान पाच जागा आमच्या जिल्हाध्यक्षांनी मागितलेल्या आहेत आणि पाच पैकी किती मित्रपक्ष आम्हाला जागा सोडतात यांच्याकडे देखील आमचं लक्ष असेल.
आपण म्हणणार पाच जागा खोपोली शहरामध्ये असे काही पॉकेट्स आहेत की त्या ठिकाणी आपली आपल्या हक्काची वोटिंग आहे, आरपीआयची ताकद आहे. तिथे आपण पाच जागा मागितल्या, परंतु ह्या मागत असताना मागितल्या खऱ्या, पण तसं त्यांचं त्याच्यावर रिप्लाय कसं काय आलाय का, चांगला रिप्लाय काय आलाय का, का अजून वाटाघाटी सुरू आहे?
ना, सध्या तर परिस्थिती पाहिलं असेल तर कुणासोबत देखील आमची अजूनपर्यंत चर्चा झालेली नाही, पण आम्ही निदान पाच जागा आम्हाला मिळाव्यात त्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीने ते जे युतीचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत ते चर्चा करतील.
आठवले साहेब वारंवार खोपोलीत आपल्या माध्यमातून येतात, या माध्यमातून कार्यक्रमाला येतात. काल देखील आपल्या आठवले साहेबांसोबत महाडला कार्यक्रमामध्ये भेट झाली आहे. काय खोपोलीची आपली चर्चा झाली आहे का किंवा जिल्ह्याच्या बाबतीत काय बोलणं झाले का निवडणुकीच्या बाबतीत?
खरं तर काल आठवले साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की आपण महायुतीच्या माध्यमातून येणारी निवडणूक लढवायची आहे, पण ज्या ठिकाणी जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला वाटा जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करा.
एकीकडे परिवर्तन विकास आघाडीच्या नावाखाली काही पक्ष एकत्र येऊ एकत्र येऊ शकतात अशी शक्यता निर्माण झाली असताना आरपीआय महायुतीच्या परिवर्तन विकास आघाडीच्या याच्यामध्ये सामील होईल का?
खरं तर पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जे नरेंद्रभाई गायकवाड आहेत त्यांचा हा निर्णय आहे, परंतु आम्ही सर्वांनी ठरवलं की आमची ही निवडणूक जी आहे ही महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत.
खोपोली शहरामध्ये असे आरपीआयचे कुठले चेहरे आहेत की ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतर उतरले उतरतील?
आमचे युवकांचे शहर अध्यक्ष जे आहेत रुपवते, रुपेश रुपवते, ते प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक आहेत. तर जे जी काजूवाडी आहे, काजूवाडी तो प्रभाग आहे, त्या ठिकाणी आमचे नितेश गायकवाड म्हणून कार्यकर्ते आहेत, ते देखील हे आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये मी स्वतः प्रमोद महाडिक मी देखील इच्छुक आहे.
चला प्रमोदजी, तुमच्या प्रभागामध्ये येऊन दहा मिनिटं. तुम्ही गेली काही वर्ष अतिशय चांगलं काम तुमच्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये सुरू आहे. आठवले साहेबांच्या माध्यमातून निधी असेल, आमदारांच्या माध्यमातून निधी असेल, तर आणि तुमचं वैयक्तिक तुम्ही सगळ्या तुमच्या सगळ्या घटकांमध्ये तुमचं उडबस मोठी निर्माण झाली आहे. चांगल्या जनमानस तुम्हाला जनमानस तुमच्या बाबतीत एक पॉझिटिव्ह अप्रोच दिसतोय. प्रमोद महाडिक ह्यावेळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये दिसणार आहे का, का त्याची मिसेस असणार आहे काय?
खरं तर या प्रभागामध्ये आपण पाहिला तर हा प्रभाग तीनचा आहे, ह्याच्यामध्ये एक सर्वसाधारण जागा आहे, एक ओपन महिला आहे आणि एक ओबीसी महिला आहे. पक्ष श्रेष्ठींना आम्ही सांगितलेली आमची भूमिका की त्याच्यामध्ये जो जेंट्सचा प्रभाग जर असेल सर्वसाधारण ती सीट देखील आम्ही लढवण्यासाठी तयार आहोत, किंवा परिस्थिती कशा पद्धतीने निर्माण होते त्या परिस्थितीचा नेमका अभ्यास करून तो आम्ही निर्णय घेणार आहोत.
तुम्हाला उमेदवार मिळत असताना महायुतीमधून तुमच्या तुमच्या उमेदवाराला विशेषतः विरोध मला होताना कुठे दिसत नाही.
हा, हे तुम्ही बोलताय हे आमचं भाग्य आहे की हीच तर खरी आमच्या कामाची पोचपावती असेल असं मला वाटतं. आणि या प्रभागाचा विकास झाला पाहिजे. आमचा प्रभाग हा खोपोली शहरामध्ये सर्वात मोठा प्रभाग आहे आणि एक निवडणूक लढताना एक जबाबदारी आहे की या प्रभागाचा चांगल्या पद्धतीने विकास करता आला पाहिजे. या प्रभागामध्ये एक सुंदर असं गार्डन नाही, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी रस्ते नाहीत, त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जो मूळ आमचा ओबीसी समाज आहे किंवा इतर अनुसूचित जातीला समाज असेल, यांच्यासाठी ज्या शासकीय योजना आहेत ह्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने पोहोचवता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघितलं खोपोली शहर, या ठिकाणी आमचा इतर बहुजन समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. मग या ठिकाणी आमच्या लोकांना कच्ची घरं आहेत अजून, तर ती पक्की घरं कशी करता देता येतील, म्हणजे शबरी योजना असेल, रमाई आवास योजना असेल, अशा अनेक ज्या शासकीय योजना आहेत त्या राबवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या या ठिकाणी ईश्वरनगर हा भाग आहे की जवळजवळ तिथे दीड ते दोन हजार घरं आहेत, पण त्या म्हणजे शासनाच्या दरबारी आम्ही एक विशेष बाब म्हणून एस आर एच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला लोकांना पक्की घरे कसा कशा पद्धतीने देता देता येतील हा देखील आमचा अजेंडा त्या निवडणुकीमध्ये असणार आहे.
प्रमोदजी, तुमच्या समोर विरोधकांकडून उमेदवार येणार आहे, कोण येणार आहे त्याचं मी आता आज नावं घेत नाही, परंतु ह्या जी काय नावं समोर येतात त्यांचं आव्हान तुम्ही समजता की तुम्हाला हे सगळ्यांना तुम्ही हलक्यात घेता काय?
नाही नाही, राजकारण करत असताना प्रतिस्पर्धीला आपण हलक्यात घेऊन चालणार नाही, पण त्यांच्या जे यंत्रणा असतील त्याला तुम्ही कशा पद्धतीने मात करताय याच्यासाठी तुमची एक वेगळी व्यूहरचना असली पाहिजे असं मला वाटतं. आपण निवडणूक लढत असताना कोणालाही एक प्रतिस्पर्धी असला तर त्याचा आपण अपमान करत नाही किंवा त्याच्याबद्दल एक वेगळ्या पद्धतीचा आपण आदरच व्यक्त करतो. परंतु आमच्या समोर ते आव्हान आहे किंवा नाही याबद्दल आम्ही भांडणार, आम्ही काय कोणत्या पद्धतीने काम करणार आहोत, आमचा अजेंडा कशा पद्धतीने असेल याच्याकडेच आम्ही सातत्याने फोकसमध्ये बघणार आहोत.
तुम्ही तुम्ही नगरसेवक व्हावं अशी तुमच्या मित्रमंडळ व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड इच्छा आहे, आजची इच्छा नाही, बरेच दिवसाची इच्छा आहे. पण प्रमोद शिर्के आपण प्रमोद महाडिक यांना शिळफाटा वासियांनी का निवडून द्यावं?
खरं तर मला का निवडून द्यावा हा प्रश्न तुमचा आहे. आमच्या ईश्वरनगरमध्ये मी जवळजवळ चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी राहतो आणि आमच्या ईश्वरनगरच्या प्रत्येक नागरिकाची एक इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये ईश्वरनगरचा नगरसेवक असला पाहिजे, म्हणून संपूर्ण ईश्वरनगर माझ्या पाठीमागे उभा आहे. तसंच शिळफाटावरचा जो परिसर तिथे माझे अनेक मित्र आहेत, सर्व मित्रांची देखील इच्छा आहे की मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली पाहिजे. आणि यापूर्वी जी मी ईश्वरनगरमध्ये दोन ते तीन कोटीची जी कामं केलेली आहेत ती जनतेने पाहिलेली आहे. त्याच्यामुळे जनतेला एक विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जर प्रमोद महाडिक निवडून आला तर या खोपोली शहराचा, या शिळफाटा विभागाचा प्रचंड प्रमाणात विकास होईल हे लोकांना असं वाटतं. त्याच्यामुळे मी ही निवडणूक लढवणार आहे.
पण उद्या काळात राष्ट्रवादी स्वतंत्र लढली, भाजप स्वतंत्र लढली, शिवसेना शिंदेकडे स्वतंत्र लढला, तर मग आरपीआय नक्की कोणासोबत जायला आरपीआयला आवडेल?
खरं तर आमची नैसर्गिक युती ही भारतीय जनता पार्टी सोबत आहे आणि त्या माध्यमातून जर आम्हाला आमचे जे ज्येष्ठ नेते आठवले साहेब असतील किंवा जिल्ह्याचे नेते असतील, ज्या पद्धतीने आदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढवण्यासाठी सामोरे जाऊ.
आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं विशेष प्रेम सातत्याने प्रमोद महाडिक यांच्यावर यांच्या बाबतीत बघायला मिळतं. तुमचा वाढदिवस असेल, तुमचा कुठला कार्यक्रम असेल, आमदार साहेब सहसा टाळत नाही. त्यांचं आरपीआयने जरी किती आमदारांना म्हणजे अगदी का वाटाघाटी सगळ्या केल्या तरी आरपीआयच्या बाबतीत नरेंद्र गायकवाड असतील, तुम्ही असाल किंवा अन्य लोक असतील, यांच्यावर विशेष प्रेम सातत्याने बघायला मिळतं. आमदारांचं प्रेम तुम्हाला मिळेल ह्या निवडणुकीत?
हो, शंभर टक्के मिळेल, कारण की आमदारांच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचे वैयक्तिक मैत्रीचे संबंध आहे आणि विशेष म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा आमदाराकडे एखाद्या कामासाठी जातो तर आमदारांनी मला तरी नाकारलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे जे संबंध निर्माण झाले त्यांच्या निवडणुकीत देखील मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, आमच्या कार्यकर्त्यांनी काम चांगलं केलं. मग आमचा नुसता खालापूरच नाही, खोपोलीच नाही, तर कर्जतमध्ये देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आहे. त्या ठिकाणी कर्जतमध्ये आमचे दोन नगरसेवक आहेत. त्याच्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जरी राजकीय दृष्टिकोनातून ताकद दिसत नसली तरी पण निर्णायक मतं ही रिपब्लिकन पार्टीकडे आहेत असं मला वाटतं.
आचारसंहिता आज लागते, दोन दिवसावर तुमचा मोठा कार्यक्रम झाला, आमदारचा कार्यक्रम उपस्थित होते, कुठला हा कार्यक्रम होता?
खरं तर आमदार साहेबांनी म्हणजे त्यांचे तर विशेष आभार मी व्यक्त करतो की निवडून आल्याच्या नंतर सर्वप्रथम त्यांनी एक कोटीचा निधी हा यशवंतनगरसाठी दिला होता. त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजना असेल, दलित वस्ती योजना असेल आणि त्यांनी जो दिलेला शब्द होता तो आम्हाला त्यांनी पाळलेला आहे. आणि यशवंतनगरमध्ये जो आमचा जो मूळ जो रस्ता होता त्याच्यासाठी आम्ही तो हट्ट केला होता की साहेब हा रस्ता आम्हाला झाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी ते एक कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्याचाच भूमिपूजन सोहळा दोन दिवसापूर्वी होता आणि त्याच कार्यक्रमासाठी ते आले होते.
शेवटचा प्रश्न, आपल्याच कार्यक्रमामध्ये कुलदीपक शेंडे यांना शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आपल्या आपण बाजूला उभे त्या फ्रेममध्ये बाजूला उभे आहात आणि आमदारांनी ते खोपलीकरांसमोर जाहीर केलं. आपली ते ठिकाण आपल्या इथं आहे, तो प्रभाग आपला उद्याच्या काळात होऊ घातला आपला प्रभाग आहे. काय सांगाल कुलदीपक शेंडे यांना शुभेच्छा द्याल, काय सांगाल त्या घटनेत?
खरं तर यशवंतनगर हा संघर्षातून तयार झालेला आहे आणि यशवंत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचं नाव आहे आणि ते यशवंत होण्यासाठी आहे. आणि त्याच यशवंतनगरमध्ये कुलदीपजी शेंडे आहेत, आमचे मित्र आहेत आणि ते शिवसेनेचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि त्या यशवंतनगरमध्ये आमदारांनी त्यांचं नाव जाहीर केलेलं आहे. तर मला असं वाटतं आता यशवंतनगरमध्ये जाहीर केल्यामुळे खऱ्या अर्थानं कुलदीप शेंडे हे यशवंत होतील नगराध्यक्षाच्या उमेदवारीमध्ये आणि या खोपोली शहराचे ते एक तरुण तडफदार युवक नगराध्यक्ष होतील अशी आम्हाला खात्री आहे.